पाथर्डीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गुन्हेगार, अवैध व्यावसायिक, शांततेचा भंग करणारी लोक, गंभीर स्वरूपाचे गुन्हेगार, जुगार अड्डे यासह विविध अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाईचा बडगा उगारलाय. संशयास्पद व्यक्ती आणि वाहनांची तपासणी तसेच लॉजवरती अचानकपणे तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. कुठलाही अनुचित प्रकार खपवून घेतला जाणार नाही असा इशारा पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या कारवाईची माहिती जाणून घेतली असता मुटकुळे यांनी म्हटलंय की जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी तालुक्यात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये तालुक्यातील पाचशे चाळीस जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. चारशे नव्वद जणांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. एकतीस दारू विक्रेत्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. सोळा जणांविरुद्ध हद्दपारीचे प्रस्ताव दाखल करण्यात आले. त्यापैकी दोघांना दोन वर्षांसाठी जिल्हा शेजारील काही तालुक्यांमध्ये हद्दपार करण्यात आलाय. तीन टोळ्यांमधील तेरा जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. अठरा जुगारांच्या अड्ड्यावरती छापे मारून दोन लाख बावीस हजार दोनशे पाच रुपये जप्त करण्यात आले आहेत. तर शहाऐंशी अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध कारवाई करून पाच लाख तेवीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा माल जप्त करण्यात आला, अशी माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दिली आहे. तसेच दोनशे नव्वद लोकांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. एकशे सतरा जणांना तहसीलदारांच्या समोर नेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. एकतीस दारू विक्रेत्यांना अटक करण्यात आली आहे. तर तीन टोळ्यांमधील तेरा जणांविरुद्ध कारवाईचे प्रस्ताव प्रांताधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात आले आहेत. प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी त्यापैकी दोघांना हद्दपारीचे आदेश दिले आहेत. किशोर बन्सी जायभाय याला दोन वर्षांसाठी अहमदनगर जिल्हा आणि बीडच्या आष्टी आणि शिरूर दोन तालुक्यांमधनं हद्दपार करण्यात आलाय. काटेवाडी येथील नवनाथ उगलमुगले यास अहमदनगर जिल्हा, नाशिकचा येवला तालुका, संभाजीनगरचा गंगापूर, वैजापूर आणि पैठण तर बीडचा शिरूर आणि आष्टी दोन तालुक्यांमधनं दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलाय. पोलिसांनी हद्दपारीचे आणखी चौदा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत ठेवले आहेत. मंजुरी मिळताच संबंधितांवरती कारवाई करण्यात येणार आहे. तालुक्यातील सर्व परवानाधारक शस्त्र जमा करून घेण्यात आले आहेत. समन्स बजावण्यात एक्क्याण्णव टक्के, वॉरंट बजावण्यात ऐंशी टक्के काम झालंय. दोन तलवारी बाळगणाऱ्यांना ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली आहे. निवडणुकीमध्ये कोणताही दबाव, षडयंत्र आणि अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलीस काम करतायत. मतदारांनी मतदानाचा हक्क निर्भय वातावरणात पार पाडावा असं आवाहन मुटकुळे यांनी केलंय. गुन्हेगारांविरुद्ध कडक मोहीम राबवल्यामुळे शहर आणि तालुक्यातील वातावरण अतिशय शांत झालंय. चोरीच्या वाढत्या घटना लक्षात घेऊन रात्रीची गस्त आणि गुन्हेगारांवरती नजर ठेवण्याचं काम सुरू आहे. चोरीच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. त्यापैकी काही गुन्हेगार हाती लागण्याची शक्यता आहे. सात गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.